महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
नाही, बरोबर आहे. आता congress फुटली फुटली आपण प्रचार करतो, परंतु हे लोक तसे मनाने ऑलरेडी काँग्रेसमध्ये नाहीच. आता समजा जिशान सिद्दीकी याच्या वडिलांनी अजितदादाचा पक्ष जॉईन केलेला आहे. त्याच्यानंतर तो अंतापूरकर ऑलरेडी बिलकुल congress सोबत नाही. असे अनेक 4-5 लोक आहेत. वाटतं कोणाचं नाव घेणं योग्य होणार नाही, परंतु नाव सगळ्यांनाच माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे हे कोणते 5-7 लोक आहेत. आणि हे 5-7 लोक काँग्रेसला माहिती होतं काय फुटणार वगैरे सगळं माहिती होतं, म्हणून त्यांनी व्यवस्थित मतदान देताना कशा पद्धतीनं द्यायचं आणि यांना ट्रॅपमध्ये बरोबर अडकवलेलं आहे काँग्रेसने. काँग्रेसने नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील, सत्यजित पाटील असेल, या 4-5 जणांनी मिळून बरोबर ट्रॅप लावून त्या ट्रॅपमध्ये या लोकांना आणलेले, त्यामुळे ते क्लिअर झाले.
काय वाटतं सरकार माफी मागणार?
हे पण सरकार सगळ्याच समाजाला एक गाजर दाखवतं, मराठा समाज असेल की ओबीसी समाज असेल, आणि याच्यामुळे सगळ्या समाजामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झाला. आज सरकार वेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडतं, देणार आहे का नाही देणार स्पष्ट बोलतच नाही. मराठ्यांना आरक्षण देताना आम्ही सगळे लोक सोबत होतो, ओबीसी समाज सुद्धा विचारतोय की मराठ्यांना देणार तर आमचं काय होणार? सरकार त्यांचंही लांग म्हणजे त्यांनाही गोंजारतंय. इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलतात, मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलतात, आणि त्याच्याविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. संभाजीनगराच्या मेळाव्यामध्ये या सगळ्या गोष्टी होत असताना सगळ्यांना एकत्र होऊन या विधानसभेमध्ये प्रस्ताव मान्य करून केंद्र सरकारकडे लोकसभेत असा प्रस्ताव मान्य केला पाहिजे, आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे, अशी भूमिका मांडली. दुसरं होत असताना मनोज जरांगे पाटील जे उपोषण करतात यांना सरकार सातत्यानं खोटं आश्वासन देतं, नुसते तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं म्हणतील अशा पद्धतीनं आश्वासन देतं. प्रत्यक्षात सरकार याच्यावर कोणती कारवाई करत नाहीये आणि त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सभा झाल्या, रॅल्या झाल्या, त्याच्यामध्ये जनतेच्या मनात एक रोष निर्माण झाला.
त्याच्यावरच एक गोष्ट लावतो uddhav thackeray वडेट्टीवार आणि शरद पवार असं म्हणताय की सरकारने जे वडेट्टीवार बैठकीला का गेले?
मला असं वाटतं उत्तर द्या. सरकार गुपचूप गुपचूप बंद दाराआड कोणाशी चर्चा करतो, ती चर्चा काय झाली ही भूमिका सरकारने आम्हाला विरोधी पक्षांना कळवली पाहिजे. आणि अधिवेशन चालू असताना अधिवेशनामध्ये आपण याच्यावर चर्चा करू शकतो. अधिवेशन चालू असताना सभागृहाच्या बाहेर कोणते निर्णय होणं अवघड असतं. याचा अर्थ आरक्षण मग मराठा असेल, ओबीसी असेल, यांना खऱ्या अर्थानं गुमराह करण्याचा प्रयत्न सरकार या माध्यमातून करतंय. आणि सातत्यानं <clears throat> भूमिका मांडायची, ज्यावेळेस अडचणीत असेल त्यावेळेस विरोधी पक्षाला बोलवायचं, अशा प्रकारची भूमिका सरकारची राहिली. आमचं उलट सरकारला म्हणणं आहे की तुमची भूमिका काय एकदा आम्हाला कळवू द्या, मग आम्ही त्याच्यावर आमचं मत मांडतो. तुमच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा सुद्धा द्यायची भूमिका घेऊ, याच्यामध्ये जर तुम्ही सर्वमान्य तोडगा काढला तर. आणि ही भूमिका मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरच्या मेळाव्यात सुद्धा मांडलेली आहे आणि वाटतं त्या भूमिकेवर आम्ही सगळे ठाम आहोत.
तुम्ही ही भूमिका मांडली, पण अधिवेशनात तुमची भूमिका काय मांडली नाही?
मांडलेली.
सलग 2 दिवस गोंधळ झाला असं एक लोकांचा आक्षेप.
हां हां,
गोंधळ केला तुम्ही, चर्चा केली नाही.
आम्ही नाही केला. सत्ताधारी पक्षांनी स्वतःच मुखवटा झाकण्यासाठी अधिवेशनामध्ये गोंधळ केला. माझं आजही सत्ताधारी पक्षाला, सरकारला आव्हान आहे की याच्याविषयी तुम्ही भूमिका स्पष्ट करा, एकदा क्लिअर करा, मग आम्हाला चर्चेला बोला. तुमची भूमिकाच काही क्लिअर करत नाही तुम्ही, आम्ही चर्चेला काय यायचं?
छगन भुजबळांची काल आरोप केले होते.
अजून चर्चा सुरू झाली आत्ताशी, अजून कोणत्याही प्रकारे जागा वगैरेचा विषय नाही.
छगन भुजबळांची काल आरोप केले होते की शरद पवार यांनी बारामतीत खून झाल्यामुळे पक्षाची बैठक केलेली होती आणि ओबीसीचं शरद पवार नुकसान करतात हे जे त्याच्याबद्दल काय?
हे पहा, सगळे राजकीय पक्ष कोणत्याही समाज घटकाचं नुकसान करण्याची भूमिका नाही. सत्ताधारी पक्षाचीच भूमिका अशी आहे, सुस्पष्टपणे भूमिका घेतली जात नाही. ओबीसी असेल, मराठा असेल, या दोन्ही समाज घटकांना एक फसवणूक राज्य सरकार करते.
गद्दारांच्या मतदारसंघात तुमचं जे टाईम परवाचा वेळ आहे, त्या मतदारसंघात नक्की तुमचं बांधलं गेलंय का संघटन? तुमच्या पुढच्या तुमचे उमेदवार कोण असं काही ठरलंय?
उमेदवार काय आत्ताच थोडी ठरवत, उमेदवार आत्ताच पण आमच्याकडे इच्छुक 2-2, 3-3, 4-4 सगळ्या मतदारसंघात, त्यामुळे उमेदवारी काय आत्ताच फार आधी थोडी ठरते.
तुमच्या
निवडणुका जाहीर झाल्यावर उमेदवारी ठरत असते.
पण 75 दिवस राहिले आचारसंहितेला.
हां, बाकीच्या पक्षात झाले का उमेदवार?
उमेदवार कोण नाही?
दादा, प्रसंगांची भेट झाली.
माझी अजून तरी नाही झाली.
चहाचं आमंत्रण वगैरे काय?
काय झालं पुन्हा? दादा, पुन्हा काय झालं? एका दिवशी चालू असा.